नमस्कार, आपलं सर्वांचं प्रियंकास रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अस्सल कोकणी पद्धतीची चिकन रेसिपी. इथे आपण चिकन दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. ते आता एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. सर्व चिकन आता एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. यानंतर गॅसवरती टोप तापासं ठेवलेलं आहे. आता आपण चिकनमध्ये मसाले टाकून घेऊया. तीन चमचे गोडा मसाला टाकायचा, दोन चमचे मीठ टाकून घ्यायचं, दोन चमचे लाल तिखट आणि पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आता आपण गॅसवरल्या टोपामध्ये दोन चमचे तेल टाकणार आहोत. तेल गरम झालं आहे. आता त्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या टाकायच्या. त्यानंतर बारीक कापलेला टोमॅटो घालून घेऊया. फोडणीमध्ये सुद्धा एक चमचा गोडा मसाला टाकून घ्यायचा. व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे. टोमॅटो आता शिजलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तिखट घालूया. सर्व मसाले चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. मसाले चिकनला लावून झाले आहेत. आता आपण सर्व चिकन टोपामध्ये टाकून घ्यायचं आहे. चिकन आता व्यवस्थित ढवळून घेऊया. थोडा वेळ चिकन वाफेवरती शिजवून घेऊया. टोपावरच्या ताटामध्ये पाणी घालायचं आहे. अशी चिकन शिजताना ताटामध्ये ठेवलेलं पाणी आता चिकनमध्ये टाकूया. चिकनच्या रस्स्याला आता हळूहळू कड यायला लागलेला आहे. चिकनला आता चांगलाच कड आला आहे. चिकनमधलं थोडं पाणी कमी झालं आहे. अजून थोडा वेळ शिजवून घेऊया. चिकन आता शिजून झालं आहे. चिकन आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. झणझणीत आणि अस्सल कोकणी पद्धतीचे चिकन आता तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.